don हा शब्द सहसा संघटित गुन्हेगारीमध्ये सामील असलेल्या पुरुषांबद्दल वापरला जातो. विशेषतः मुंबईच्या अंडरवर्ल्ड सारख्या संदर्भांमध्ये आपल्याला अशी अनेक कुप्रसिद्ध नावं आढळतील ज्यांनी एकेकाळी त्यांच्या दहशतीने मुंबईत थैमान घातला होता. ऐतिहासिकदृष्ट्या अशा भूमिकांमध्ये स्त्रियांचा सहभाग तसा कमी आहे. मात्र मी भारतातील फिमेल गँगस्टर्सच्या अशा काही थरारक कथा घेऊन आले ज्यामुळे स्त्री शक्तीबद्दलची तुमची धारणा नक्कीच बदलेल. या स्त्रियांनी अंडरवर्ल्डमध्येच नाही तर पॉलिटिक्समध्ये देखील आपलं साम्राज्य निर्माण केलं. नमस्कार, मी भैरवी घेऊन आले आहे भारतातील काही फिमेल गँगस्टर्सचा don to democracy हा प्रवास, फक्त तरुण तर्कमध्ये.
तरुण तर्क, तरुण तर्क.
ही कहाणी आहे भारताच्या पहिल्या लेडी गँगस्टरची. 80च्या दशकात जेव्हा गिरणी कामगारांना पगार म्हणून नगण्य रक्कम मिळत होती, तेव्हा कामगारांच्या समस्या मांडायला आणि मिल मालकांच्या अन्यायाविरुद्ध लढायला कामगार संघटनांची स्थापना सुरू झाली. गुजरातमधल्या अशाच महाराणा मिलच्या कामगार संघटनेचा लीडर होता सरमन मुंजा जडेजा. मिल मालकाविरुद्ध त्याने पुकारलेला बंड मोडून पाडण्यासाठी मालकाने त्याची सुपारी देवू वाघेर नावाच्या कुख्यात गुंडाला दिली. पण सरमनने देवू वाघेरचाच काटा काढला. या हत्याकांडाने सरमन मुंजा जडेजा सौराष्ट्राचा सगळ्यात मोठा don बनला. याच don सरमन मुंजाच्या पत्नीला सौराष्ट्र संतोकबेन म्हणून ओळखू लागलं. don बनल्यानंतर सरमनने मिलची नोकरी सोडली आणि गुन्हेगारीचा मार्ग निवडला. मात्र लवकरच गुन्हेगारीच्या क्षेत्रातून पाय काढून त्याने राजकारणात प्रवेश केला. सरमन माहीर जातीचा नेता बनला. पण एकदा का गुन्हेगारीच्या चिखलात पाय ठेवला की त्यातून बाहेर पडल्यावरही त्याचे डाग आयुष्यभर राहतात. असंच काहीसं झालं सरमन जडेजा बरोबर. 1986 मध्ये काला केशव गँगने सरमन जडेजाचा खून केला. यानंतर संतोकबेन आणि तिचं कुटुंब त्या टोळीचं पुढचं लक्ष आहेत ह्यात काही शंका नव्हती. अशा वेळी हताश न होता संतोकबेनने शस्त्र हातात घेतली. तिने सरमनच्या गँगला पुन्हा एकत्र केलं, ज्यानंतर गुजरातची शांतता भंग करत एका गँग वॉरने जन्म घेतला. संतोकबेनने सरमनच्या खुनात सामील असलेल्या लोकांपैकी एका मागोमाग एक असे 14 लोक ठार केले. या खुनांच्या मालिकेनंतर राजकोट आणि पोरबंदर संतोकबेनचे गड मानले जाऊ लागले. सौराष्ट्राच्या प्रत्येक शहरात संतोकबेनचा दबदबा वाढू लागला. वेळेसोबत वाढत्या दहशतीमुळे संतोकबेनला संपूर्ण सौराष्ट्र गॉड मदर म्हणून ओळखू लागले. संतोकबेनचा दरारा असा होता की ज्यासमोर कायदे व्यवस्था सुद्धा ठेंगणी वाटू लागली. गॉड मदरची दहशत आता फक्त सौराष्ट्रापुरतीच मर्यादित नसून संपूर्ण गुजरातभर पसरली. दहशत इतकी की कोणी तिच्याकडे किंवा तिच्या कुटुंबाकडे डोळे वर करून देखील बघायला घाबरायचं.
एका जीवाच्या बदल्यात एक जीव न घेता हल्ल्याची चाहूल जरी लागली तरी संपूर्ण गुजरातचे रस्ते लाले लाल करायचे असा तिचा नियम होता. नवऱ्याच्या मृत्यूचा बदला घेतल्यानंतर संतोकबेनने इतर बेकायदेशीर धंद्यांमध्ये आपला जम बसवायला सुरुवात केली. अंडरवर्ल्डचे सगळे महत्वाचे कॉन्ट्रॅक्ट तिलाच मिळू लागले आणि यामुळेच इतर गँगशी तिचं शत्रुत्व अटळ होतं. या गँगवॉरमुळे गुजरातची भूमी रक्ताने माखली. गॉडमदरची ही दहशत संपवण्यासाठी अथक प्रयत्न केले गेले, पण तोपर्यंत संतोकबेनने संपूर्ण गुजरातभर तिचं साम्राज्य निर्माण केलं होतं. संतोकबेनच्या उतार वयात तिच्या मोठ्या मुलाने म्हणजेच कांधल जडेजाने गँगची सूत्र हाती घेतली. त्याने संतोकबेनचे सगळे प्रमुख शत्रू संपवायला सुरुवात केली. कांधलने गँगची कमान हाती घेतली आणि संतोकबेनने आपलं साम्राज्य विस्तारित करण्याचा निर्णय घेतला. अंडरवर्ल्डच्या गॉडमदरने आता राजकारणात प्रवेश केला. 1990 मध्ये स्वर्गीय पतीच्या राजकीय इतिहासाचा आधार घेत ती जनता दलाच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आली. माहेर जातीची संपूर्ण वोट बँक संतोकबेनच्याच खात्यात होती आणि ह्याचा फटका सौराष्ट्रमधल्या इतर सगळ्याच राजकीय पक्षांना बसला होता. आमदारकी मिळाल्यानंतर संतोकबेनचा दबदबा आणखीनच वाढू लागला. अनेक वादात असूनही तिने तब्बल 5 वर्ष आमदारकी गाजवली. डिसेंबर 2002 मध्ये कुतियाना विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी तिने उमेदवारी मात्र दाखल केली, पण नंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस उमेदवाराच्या समर्थनास माघार घेतली. अखेर 31 मार्च 2011ला पोरबंदरमध्येच भारताच्या पहिल्या फिमेल गँगस्टर संतोकबेन जडेजाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला आणि अंडरवर्ल्डच्या गॉडमदरचा Don to democracy हा प्रवास संपला. संतोकबेन जडेजाचं आयुष्य जर तुम्हाला आणखी जवळून बघायचं असेल तर 1999 मध्ये रिलीज झालेला विनय शुक्ला दिग्दर्शित गॉड मदर हा चित्रपट नक्की बघा. ही होती गॉड मदरची स्टोरी. पण संतोकबेन जरी Don to democracy हा प्रवास करणारी भारतातली पहिली फिमेल गँगस्टर असली तरी लेडी don असं म्हटलं की पहिला बल्ब पेटतो तो फुलन देवी या नावाचा. बँडिट क्वीन म्हणून ओळखली जाणारी फुलन देवी ही नक्कीच भारतातल्या इतिहासातली सर्वात कुप्रसिद्ध फिमेल गँगस्टर आहे. उत्तर प्रदेशातील एका गरिबीने ग्रासलेल्या गावात जन्मलेल्या फुलन देवीने अत्याचार आणि दडपशाहीच्या अशांत जीवनाचा सामना केला. वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी लग्न झाल्यानंतर तेव्हाच्या ठाकूरांनी तिच्यावर सतत सामूहिक बलात्कार केला. याचा बदला घ्यायला म्हणून तिने घर सोडलं आणि दरोडेखोरांच्या टोळीत सामील झाली. त्यानंतर तिने तिच्यावर बलात्कार करणाऱ्यांचा शोध सुरू केला. त्यांना पकडून एका रांगेत उभं करून बेछूट गोळीबार केला. पण 20 खून करूनही ती पोलिसांच्या हाती लागली नाही. या घटनेमुळे ती इतर मागासवर्गीयांची मात्र नायिका बनली आणि फुलनला फुलन देवी म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
परंतु फुलनदेवी पोलिसांच्या हाती न लागल्यामुळे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला आणि तिच्या अटकेची मागणी जोर धरू लागली. 2 वर्षांनंतर तिने काळजीपूर्वक आत्मसमर्पणाची वाटाघाटी केली आणि खटल्याच्या प्रतीक्षेत ग्वाल्हेर तुरुंगात 11 वर्ष घालवली. 1996मध्ये समाजवादी पक्षाकडून मिर्झापूर उत्तर प्रदेश या मतदारसंघाची खासदार म्हणून ती निवडून आली. 1998 साली तिने तिची खासदारकी गमावली, पण पुढल्याच वर्षी पुन्हा खासदारपद मिळवलं. परंतु 2001 मध्ये तिच्या राहत्या घराबाहेर शेरसिंह राणा यांनी गोळ्या घालून तिची हत्या केली. ही हत्या जुन्या वैमनस्यातून केलं असल्याचं राणा यांनी नंतर कबूल देखील केलं. तर असा झाला भारताच्या बँडिट क्वीनचा Don to Democracy हा प्रवास. मी तुम्हाला आता एक लव्ह स्टोरी सांगणार आहे. 17 वर्षाच्या कोवळ्या वयात जुबेदा मुजावर एका हिंदू मुलाच्या प्रेमात पडली. एका मुस्लिम मुलाशी लग्न ठरलेलं असताना आपल्या प्रेमाखातर तिने फक्त त्या हिंदू मुलाशी लग्नच केलं नाही, तर आपला धर्म बदलून आपलं नाव आशा ठेवलं. हा हिंदू मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून मुंबई अंडरवर्ल्डचा खतरनाक डॉन डॅडी म्हणजेच अरुण गवळी होता. अरुण गवळींनी 80 ते 90च्या दशकात मुंबईवर अधिराज्य गाजवलं, पण त्यांच्या या संपूर्ण प्रवासात त्यांची खरी ताकद बनली ती म्हणजे त्यांची बायको आशा गवळी, जिने ना फक्त त्यांचं गुन्हेगारी साम्राज्य एकटीने चालवलं, पण डॉन अरुण गवळीला एक राजनेता बनवलं. आशा गवळी अतिशय हुशार आणि धोरणी असल्यामुळे अरुण गवळींच्या सर्वात विश्वासू सल्लागार बनल्या. जेव्हा अरुण गवळींना फ्रिक्वेंटली अरेस्ट केलं जाऊ लागलं तेव्हा आशा गवळींनी एकटीने संपूर्ण गँगची कमान सांभाळली. अरुण गवळींना पोलीस आणि कायद्यापासून वाचवायचे त्यांनी अनेक मार्ग शोधले. पोलिसांची धाड पडता अरुण गवळींना लपायला त्यांच्या राहत्या घराच्या किचनमध्ये एक भुयारी मार्ग देखील बनवला. असंही म्हणतात की आशाचं अरुणवर इतकं प्रेम होतं की अरुणला एका जेलमधून दुसऱ्या जेलमध्ये शिफ्ट करताना त्याचा एन्काउंटर होऊ नये म्हणून संपूर्ण रस्ता आशा पोलीस व्हॅन्सचा पाठलाग करायची. अरुण गवळींना आदराने डॅडी म्हणणारे त्यांचे गँग मेंबर्स आता आशा गवळींना मम्मी म्हणायला लागले होते. 1997मध्ये आशा गवळींच्याच पाठिंब्याने अरुण गवळींनी अखिल भारतीय सेना या पक्षाची स्थापना केली. आशा गवळींनी या पार्टीच्या महिला विंगचं नेतृत्व हाती घेत राजकारणात प्रवेश केला. हे महिला पथक अरुण गवळींच्या पोलीस एन्काउंटरपासून सुरक्षेचं काम करायचं आणि ते कुठेही जाताना त्यांच्या भोवती एक सुरक्षा भिंत बनून चालायचं. अंडरवर्ल्ड सोबतच अरुण गवळींच्या राजकीय कारकिर्दीत सुद्धा आशा गवळींचा सगळ्यात मोठा वाटा आहे. अरुण गवळी जेलमध्ये असताना त्यांचं संपूर्ण इलेक्शन कॅम्पेन आशा गवळींनी एकटीने चालवलं. बराच काळ जेलमध्ये असल्या कारणाने लोकांनी अरुण गवळींना वोट केलं नाही, पण तरी देखील हिंमत न हारता आशा गवळी कायमच अरुण गवळींच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. अरुण गवळींची राजकीय कारकीर्द तर टिकू शकली नाही, पण जिथे मुंबई पोलिसांनी एक एक करून मुंबईतल्या सगळ्या डॉन्सना संपवलं, तिथे अरुण गवळी आजपर्यंत जिवंत असल्याचं संपूर्ण श्रेय आशा गवळींनाच जातं. ही होती मम्मी अर्थात आशा गवळी म्हणजेच पूर्वीच्या जुबेदा मुजावरची Don to democracy या प्रवासाची कहाणी. हे तिन्ही प्रवास तुम्हाला कसे वाटले आणि अंडरवर्ल्ड गँगस्टर्सनी राजकारणात पाऊल ठेवण्याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच आणखी इंटरेस्टिंग कॉन्टेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, पुढला व्हिडिओ मिस करायचा नसेल तर इथे कुठेतरी बेल आयकॉन असेल ते नक्की प्रेस करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.